श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ 11 गुरुवार व्रतकथा. श्री स्वामी समर्थ 11 गुरुवार व्रतकथा, मनोकामना पूर्ण करणारी कथा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत अत्यंत प्रभावी आणि श्रद्धेने भरलेले श्री स्वामी समर्थ 11 गुरुवार व्रतकथा. ही कथा श्रद्धेने ऐकली तर जीवनातील संकटे दूर होतात आणि स्वामी समर्थांची कृपा लाभते. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 11 गुरुवार व्रतकथा. पूर्वीच्या काळात एक गरीब ब्राह्मण दाम्पत्य होते. त्यांच्या घरात सतत दारिद्र्य, आजारपण आणि दुःख होते. कितीही मेहनत केली तरी सुख मिळत नव्हते. एके दिवशी त्या ब्राह्मणाला एका साधूने सांगितले, जर तू श्री स्वामी समर्थ यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून 11 गुरुवार व्रत केलेस तर तुझ्या सर्व अडचणी दूर होतील. त्या दिवसापासून ब्राह्मणाने व्रत सुरू केले. प्रत्येक गुरुवारी सकाळी स्नान करून स्वामी समर्थांची पूजा, नैवेद्य अर्पण आणि व्रतकथा वाचन करू लागला. हळूहळू घरातील वातावरण बदलू लागले. मनाला शांती मिळू लागली. दारिद्र्य कमी होऊ लागले. कामधंदा मिळाला. काही काळातच त्यांच्या घरी पुत्ररत्नाचा जन्म झाला. संपूर्ण कुटुंब आनंदी झाले. 11 गुरुवार पूर्ण झाल्यावर ब्राह्मणाने स्वामी समर्थांचे मनोभावे आभार मानले. त्या दिवसापासून त्यांच्या जीवनात कधीही दुःख आले नाही. भक्तांनो, 11 गुरुवार व्रत करताना खालील विधी अवश्य पाळा. गुरुवारी सकाळी स्नान करा, स्वच्छ कपडे परिधान करा, स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. हळद कुंकू, फुले, धूप दीप अर्पण करा. गूळ, चणा किंवा पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवा आणि ही व्रतकथा वाचा. श्रद्धा, नियम, संयम. जय जय रघुवीर समर्थ. जो भक्त श्रद्धेने 11 गुरुवार व्रत करतो त्याचे दारिद्र्य नष्ट होते, मन शांती मिळते, संकटे दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. जर तुम्हीही स्वामी समर्थ भक्त असाल तर ही कथा पूर्ण ऐका आणि 11 गुरुवार व्रत नक्की करा.
ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, स्वामी समर्थ भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय Swami Samarth. Like, share, subscribe. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी.